सुपुत्र पर्यावरण मंत्री तत्कालीन आदित्य ठाकरे यांच्या डोक्यात ही सुपीक कल्पना आली की इथे माती टाकून हिरव शिवाजी पार्क संपूर्ण हिरवगार करूया. पण त्यांना हे कळलं नाही की शिवाजी पार्क मैदान हे काय वानखेडे स्टेडियम नाही की जिथे फक्त वर्षातून दहा पंधरा मॅचेस होतात, ठराविक प्लेयर्स फक्त मैदानात असतात. म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यावेळेला रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्रोजेक्ट स्वतःच्या स्वखर्चाने केला होता. जी लोकांची दिशाभूल करून आपलं श्रेय मिळवायचा जो काय त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे तो प्रयत्न त्यांचा चालू राहू दे.
छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथल्या धुळीचा मुद्दा हा मागील अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. आज जी नॉर्थ या वॉर्ड ऑफिसवर मनसेचा मनसेचं आंदोलन होतं. मनसेचे नेते yashwant killedar यांनी आयुक्तांची भेट घेतलेली आहे. काय सांगाल नेमकं ह्या भेटीत काय झालं? आयुक्तांनी काही शब्द दिलाय का या संदर्भात?
आयुक्तांनी शब्द दिलेला आहे. खरं तर त्यांना सगळ्या वस्तुस्थिती माहिती आहे. गेल्या दोन अडीच वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, अनेक निवेदनं दिलेली आहेत. आयुक्तांनी हे आता मान्य केलेलं आहे की I I टीचा रिपोर्ट ते त्या आठ दहा दिवसात येईल आणि त्याच्यानंतर एक पुढच्या पंधरा दिवसात आम्ही काम चालू करू असा त्यांनी शब्द दिलेला आहे. तो जर त्यांनी शब्द पाळला नाही तर मा शिवाजी पार्कची संपूर्ण माती आम्ही काढू आणि त्यांच्या दारात आम्ही टाकू असंही त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. पण एकंदर आता ती वेळ येणार नाही, कारण प्रशासनाने हा विषय आता खरंच सिरियसली घेतलेला आहे आणि लोकांची जी धुळीपासून मुक्तता व्हायला पाहिजे ती पूर्ण होईल अशी आपण आशा बाळगूया, असं एकंदर आम्ही त्या एकंदर तुम्हाला सारांश सांगितला. मीटिंग मीटिंग फार लेंदी झाली, बऱ्याचशा मुद्द्यावर त्याच्यावर उहापोह झाला. अगदी सुरुवातीपासून कसं कसं नाट्य घडलं याचे ते सगळं त्याच्यावर उहापोह झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सुरुवातीला ही माती टाकायच्या अगोदर देखील धूळ उडत होती, नाही असं नाही. म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यावेळेला रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्रोजेक्ट स्वतःच्या स्वखर्चाने केला होता आणि त्याचं पुढचं मेंटेनन्स आणि स्प्रिंकलर आणि ह्या गोष्टी महानगरपालिका कर करणार होती आणि करत होती. परंतु नंतर झालेल्या नंतरच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक निवडून न आल्यामुळे शिवसेनेच्या नगरसेवकांनी तत्कालीन याचं श्रेय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळू नये म्हणून तो प्रोजेक्ट हाणून पाडला. त्याचा मेंटेनन्स जो महानगरपालिकेने आणि त्या नगरसेवकांनी पाठपुरावा करून करायला पाहिजे होता तो झाला नाही, कारण केवळ आणि केवळ महाराष्ट्र मनसेला याचं श्रेय मिळतंय म्हणून. आणि त्याच्यामुळे पुन्हा ती धूळ ती यंत्रणा सडायला लागली आणि धूळ पुन्हा मोठ्या प्रमाणात उड उडायला लागली. म्हणून मग परत आरडाओरडा चालू झाल्यानंतर नवीन सुपीक कोणाच्या सुपीक डोक्यामध्ये ही कल्पना आली माहीत नाही, मला माहिती आहे ती मुख्यमंत्री आणि त्यांचे सुपुत्र पर्यावरण मंत्री तत्कालीन आदित्य ठाकरे यांच्या डोक्यात ही सुपीक कल्पना आली की इथे माती टाकून हिरव शिवाजी पार्क संपूर्ण हिरवगार करूया. पण त्यांना हे कळलं नाही की शिवाजी पार्क मैदान हे काय वानखेडे स्टेडियम नाही की जिथे फक्त वर्षातून दहा पंधरा मॅचेस होतात, ठराविक प्लेयर्स फक्त मैदानात असतात. तसं शिवाजी पार्कचं नाही आहे. ते त्यावेळेला आम्ही हे विरोध देखील केला होता की शिवाजी पार्क आणि वानखेडेचं तुम्ही बरोबरी होऊ शकत नाही, कारण शिवाजी पार्कमध्ये रोज दिवसाला हजारो मुलं खेळत असतात. शिवाजी पार्कमध्ये अनेक प्रकारचे राजकीय कार्यक्रम होत असतात, सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, शासकीय शासकीय कार्यक्रम होत असतात. त्यावेळेला लाखोच्या संख्येने जनसमुदाय जमा होतो. अशा परिस्थितीत ते गवत आणि हिरवं हिरवगार करणं हे चुकीचं आहे आहे आणि त्याला आम्ही विरोध केला होता. पण तो विरोध देखील सत्तेच्या जीवावर न जुमानता त्यांनी माती टाकलीच आणि त्या कामातून जी काही माती खायची ती खा माती खाल्ली. त्याचे हे दुष्परिणाम आहेत. पूर्वी जी दहा टक्के धूळ उडत होती ती आता शंभर टक्क्याहून अधिक धूळ उडते. त्याचं कारण ती टाकलेली माती आहे. तर ती माती लवकरात लवकर काढावी ह्यासाठी आम्ही आमचा जो गेले दोन वर्षाचा पाठपुरावा आहे तो आता कुठेतरी पूर्ण होईल. त्या पा आमच्या पाठपुराव्याबरोबर शिवाजी पार्कमधील अनेक रहिवासी देखील आहेत, जे ज्येष्ठ रहिवासी आहेत, त्यांनीही पाठपुरावा केला आहे. तर खरं तर त्याचं श्रेय हे त्यांनाही त्यांनाच जातं, कारण शेवटी तो पाठपुरावा करण्यासाठी आम्ही जो पाठपुरावा केला तो त्यांच्याच आग्रहाखातर आणि त्यांच्या त्यांचा तो तगादा होता आमच्या मागे, त्याच्यामुळेच आम्ही तो केला. परंतु त्यावेळेला ज्या पक्षाने माती खाल्ली आणि ही हा प्रश्न निर्माण केला तोच पक्ष आता श्रेय घेण्यासाठी पुढे पुढे करतोय, हे हास्यास्पद वाटतंय.
खरं तर नवनिर्वाचित आमदार महेश सावंत हे सुद्धा सतत शिवाजी पार्क मैदानाचा दौरा करतायत, पाहणी करतायत त्याची, पालिका प्रशासन सुद्धा प्रयत्न करताय, पण धूळ जी आहे ती कमी होत नाहीये. हे सगळे जे प्रयत्न आहेत ते कुठेतरी निष्फळ ठरतायत.
मी तेच सांगितलं, ज्यांनी शिवाजी पार्कची माती केली आणि त्यात मातीतून माती खाल्ली तेच लोक आता जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही केल्यानंतर हा प्रश्न सुटायची वेळ आलेली आहे किंवा सुटणं प्रश्न किंवा समस्या गंभीर जी आहे ती समस्या कमी व्हायची वेळ वेळ आली तेव्हा हे पाहणी दौरे करून आणि असं द लोकांना दाखवून जी लोकांची दिशाभूल करून आपलं श्रेय मिळवायचा जो काय त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे तो प्रयत्न त्यांचा चालू राहू दे. लोकांना खरं काय खोटं काय हे चांगलं माहिती आहे, कारण शिवाजी पार्क चे जे शिवा जनता आहे ती पाठपुराव्याच्या वेळेला आमच्या सोबत होती, त्यामुळे त्यांना चांगलं माहिती आहे.
खरं तर सव्वीस जानेवारी आता जवळ येत आहे आणि त्याच्या संदर्भातले जे कार्यक्रम आहेत ते सुद्धा या मैदानावर होतात, तर तोवर हा धुळीचा प्रश्न मिटणार का?
नाही नाही तोवर मला वाटत नाही मिटेल. कारण त्याचं असं आहे की I I टीचा रिपोर्ट यायला सात आठ दिवस लागणार, त्या रिपोर्टनंतर टेंडर काढलं जाईल, टेंडर काढल्यानंतर टेंडर जे कोणाला सँक्शन होईल त्याला एक का कालावधी असतो, तो कालावधी आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहता सव्वीस जानेवारीपर्यंत ही प्रोसिजर होणार नाही. सव्वीस जानेवारी नंतरच ह्यावर तोडगा निघेल.
तुम्ही आता म्हणालात की पूर्वी जेव्हा मनसेचे नगरसेवक इथे विद्यमान नगरसेवक होते तर तेव्हा त्यांच्या प्रयत्नाने आम्ही अनेक उपक्रम राबवले होते, तर आत्ता सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे, त्या दृष्टीनं मनसेची तयारी मुंबईतली कशी असणार आहे?
हा आजचा विषय नाही खरं तर, परंतु तरी देखील सांगतो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लवकरच येऊ घातलेली आहे. त्या दृष्टीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बैठका आणि बैठकीतून चिंतन, चिंतनातून पुढे काय करायचं या सगळ्या गोष्टीतून एक नियोजन चालू आहे. त्या नियोजनाचा एक धागा पकडता आता पुढच्या आठवड्यात साहेबांनी पुन्हा एकदा एक विभागाध्यक्ष, मुंबईतल्या विभागाध्यक्षांची बैठकही लावलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये पुढची दिशा ठरेल आणि त्यातून ऑलरेडी मुलं कामाला लागलेली आहेत, कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लागलेले आहेत, पण त्याला एक योग्य म्हणतात ना एक साच्यामध्ये बसवणं हे राजसाहेब येत्या येणाऱ्या मीटिंगच्या माध्यमातून करतील.
धन्यवाद सर. yashwant killedar आपल्यासोबत होते आणि जी नॉर्थ या वॉर्ड ऑफिसवर त्यांचा आज मनसेचं आंदोलन होतं. शिवाजी पार्कच्या धुळीचा जो मुद्दा आहे तो मागच्या अनेक वर्षांपासून चर्चेत आहे आणि याच संदर्भात त्यांनी इथले वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. सोबतच आगामी महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका येणार आहेत त्या संदर्भात मनसेच्या बैठकी सुरू आहेत आणि raj thackeray ह्या सगळ्या बैठकींना योग्य ती दिशा देतील असंही त्यांचं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.